राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी केंद्र व राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरच जमा होणार पैसे, अजित पवार यांची माहिती. तीन हजार पाचशे कोटींच्या धनादेशावर सही. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील महिलांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल. महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्यावर सध्या टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असल्याचे देखील सध्या सांगितले जात आहे. पण येत्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याच्या आठव्या हप्त्याचे पैसे मिळणार असल्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. त्यानुसार आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी ई केवायसी करावे. शेतकऱ्यांना तात्काळ केवायसी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल तीन ते चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. मात्र अजूनही अनेक शेतकरी या नुकसान भरपाईपासून वंचित राहत असल्याची स्थिती आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केले तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. खानदेशामध्ये केळीची आवक वाढू लागली. सध्या जर विचार केला तर आता खानदेशामध्ये केळीची आवक वाढत असल्याचे चित्र आहे. दर अठराशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलवर स्थिर असून सध्या प्रतिदिन एकतीस ट्रक केळीची आवक होत आहे. केळीला उत्तरेकडे उठाव असल्यामुळे दरही टिकून असल्याचे चित्र आहे. ठिबक व तुषार सिंचन योजनेच्या अनुदानाचा जी आर आला, महाडीबीटीद्वारे पैसे मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता ठिबक व तुषार सिंचन योजनेच्या थकीत अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असून आता शासनाचा जी आर देखील निर्गमित करण्यात आला आहे. त्यानुसार आता महाडीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकरच मिळणार चार हजार रुपयांचा लाभ. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल, कारण की आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना एकूण चार हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता चोवीस फेब्रुवारी रोजी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. केवायसी केले तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे.
नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या काही जिल्ह्यांची यादी समोर आली आहे आणि यामध्ये आता परभणी जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता परभणी जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता परभणी जिल्ह्यातील पंधरा हजार सातशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यावरती सतरा कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यात आली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सूर्य तळपणार, उकाड्यासह झळा बसण्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यामध्ये तापमानाचा पारा चांगलाच वाढत आहे. मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये तापमान पस्तीस ते अडतीस अंशापर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे नागरिकांना प्रचंड उकाड्यासह उन्हाच्या झळांना सामोरे जावे लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये तापमानामध्ये चढउतार जाणवला. मध्य महाराष्ट्रामध्ये पहाटे काहीसा गारवा आणि दुपारी कडक ऊन असाच कल राहिला. दरम्यान मध्य महाराष्ट्रामध्ये आता उन्हाचा कडाका अधिक असणार असल्याचे हवामान खात्याने स्पष्ट केले आहे. कशी मिळणार नुकसान भरपाई? केवळ तेहतीस टक्केच शेतकऱ्यांनी केली पीक पाहणी, शेतकरी आले अडचणीमध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामातील पिकांचा पेरा सात बारावर ऑनलाईन नोंदवण्यासाठी ई पीक पाहणी करण्यासाठी एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस अशी दीड महिन्यांची मुदत देण्यात आली होती. पण या कालावधीमध्ये गोंदिया जिल्ह्यातील केवळ तेहतीस टक्केच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे. मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी न केल्यामुळे त्यांना आता नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याची वेळ आली असल्याचे चित्र आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चौसष्ट कोटींची प्रतीक्षा, छप्पन्न कोटी पासष्ट लाख रुपये मिळाले, थकीत रक्कम द्यावी शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर विचार केला तर आता परभणी जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेल्या अकरा हमीभाव खरेदी केंद्राकडे अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांनी दोन लाख सत्तेचाळीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल सोयाबीनची विक्री केली. त्यातील सहा हजार तीनशे चोपन्न शेतकऱ्यांचे पासष्ट लाख पन्नास हजार दोनशे एकोणपन्नास रुपये अदा करण्यात आले आहेत. मात्र अद्याप चौसष्ट कोटी रुपयांचे देयक नाफेडकडे असल्याचे सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांना सरसकट पीक कर्जमाफी कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी त्याचबरोबर महायुतीने जाहीरनामा काढून सत्तेमध्ये आल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करून सात बारा कोरा करू अशी घोषणा केली होती. निवडणुकीमध्ये महायुतीला जनतेने भरभरून कौल दिला. आता महायुतीने निवडणूक काळामध्ये दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर करावी अशी अपेक्षा सध्या व्यक्त केली जात आहे. कर्जमाफीची घोषणा महायुती सरकार कधी अंमलामध्ये आणणार असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील पाच हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थ्यांना चार कोटी शहाऐंशी लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न रुपयांचे वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये आता चंद्रपूर देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता चंद्रपूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता चंद्रपूर जिल्ह्यातील पाच हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार कोटी शहाऐंशी लाख रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यात आली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलास दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. कृषी योजनांसाठी फार्मर I D काढून घ्या, शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री फसल विमा योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी, शेतकरी पीक कर्ज वितरण सुलभता, पीक विमा, नैसर्गिक आपत्ती, पिकांच्या भाव खरेदीसाठी मदत, किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज वितरण, महाडीबीटी वरील कृषी विभागाच्या सर्व योजना, केंद्र व राज्य शासनाच्या कृषीबाबतच्या सर्व योजना, हवामान अंदाज, मृदा आरोग्य, योग्य पीक सल्ला घेण्यासाठी तसेच बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके खरेदी यासारख्या शासकीय योजनांसाठी हा फार्मर I D भविष्य काळामध्ये महत्त्वपूर्ण ठरणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे. तूर खरेदीसाठी वेळेमध्ये ऑनलाईन नोंदणी करा, शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर पणन महासंघाने तूर खरेदीचे नियोजन केले असून यासाठी बावीस फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वेळेमध्ये नोंदणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. भिकारीही एक रुपया घेत नाही, आम्ही पीक विमा देतो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे वादग्रस्त वक्तव्य. सध्या जर पाहायला गेलं तर भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देतो असं वादग्रस्त वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले होते. या वक्तव्याचे राज्यामध्ये तीव्र पडसाद उमट उमटत असल्याचे चित्र आहे. एक रुपयामध्ये पीक विमा देऊन सरकार शेतकऱ्यांवर उपकार करत नाही, माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावर अंबादास दानवे यांची टीका. सध्या जर पाहायला गेलं तर आता माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्याला प्रत्युत्तर देत देत अंबादास दानवे यांनी टीका केली आहे. एक रुपयामध्ये पीक विमा देऊन सरकार शेतकऱ्यांवर उपकार उपकार करत नाही असे प्रत्युत्तर माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावर अंबादास दानवे यांनी दिलं आहे. बांबोरी उपबाजारामध्ये कांदा तीन हजार दोनशे रुपयापर्यंत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी कांदा लिलावामध्ये एक हजार एकशे अकरा कांदा गोण्याची आवक झाली होती. तर या ठिकाणी एक नंबरचा कांदा दोन हजार पाचशे पाच रुपये ते तीन हजार दोनशे रुपये, दोन नंबरचा कांदा अठराशे ते दोन हजार पाचशे रुपये, तर तीन नंबरचा कांदा दोनशे ते अठराशे रुपये भावाने विकला गेला आहे. अडीच लाख शेतकरी सोयाबीन खरेदीच्या प्रतीक्षेमध्ये सहा हजार रुपये बाजारभाव देण्याच्या आश्वासनाचे काय? एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील तब्बल दोन लाख त्रेपन्न हजार शेतकरी नोंदणी करूनही सोयाबीन खरेदीपासून वंचित राहिले आहेत. खरेदी केंद्रावर पंधरा दिवस थांबून आणि आंदोलने करून सोयाबीन खरेदी होत नाही. राज्यामध्ये सर्वाधिक अकरा लाख एकवीस हजार टन खरेदी केल्याचे सांगत सरकार स्वतःचा पाठ थोपटून घेत आहे, तर शेतकऱ्यांवर मात्र कमी दरामध्ये सोयाबीन विकण्याची वेळ आली आहे. पंतप्रधान मोदी यांनी तर सोयाबीनला सहा हजार रुपये बाजारभाव देण्याचे आश्वासन दिले होते, त्याचे काय झाले असा सवाल सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला केला जात आहे.
खरंच बहिणीचे नशीब चमकले, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय जाहीर. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता लवकरच राज्यातील महिलांच्या खात्यावरती फेब्रुवारी महिन्याच्या आठव्या हप्त्याचे दीड हजार रुपये हे जमा होणार आहेत. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये हे महिलांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. बाजरीला तीन हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलला मिळाला दर. सध्या जर विचार केला तर आता बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन दिवसामध्ये दोनशे तीस क्विंटल बाजरीची आवक झाली होती. तर यामध्ये बाजरीला तीन हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला आहे. गेल्या दीड महिन्यामध्ये हा दर सर्वात उच्चांकी असल्याचे सांगण्यात येत आहे. साडेचार हजार महिलांना मिळणार साडी. सध्या जर पाहायला गेलं तर आता अत्य अंत्योदय रेशन कार्ड कुटुंबातील महिलांना शासनाच्या माध्यमातून दरवर्षी प्रत्येकी एक साडी येथे भेट म्हणून दिली जात आहे. त्यानुसार आता केवड तालुक्यातील चार हजार महिलांना साडीचा लाभ हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आता खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.